कार्यकर्त्यांची चिंतन बैठक आज आहे. तुमचे सगळे विषय आपण दरवर्षी, तुमची आणि माझी तर दर महिन्याला भेट होते आणि आपल्या समाजाचे, मग आपल्या घराचा विषय असेल, रेल्वे कॉलनीचा विषय असेल, समाजातल्या मुलांच्या नोकऱ्यांचा, शिक्षणाचा असेल, तो सातत्याने आप्पासाहेब असतील, सोहेल, आपले शिवसेनेचे सगळे बांधव, आपण सगळे एकत्र त्याबद्दल दर महिन्याला मीटिंग घेतो आणि कामं चालूच असतात. पण मला आनंद वाटतोय की आज इलेक्शनमध्ये एवढा मातंग समाजाने एवढ्या मोठ्या संख्येने आज या मेळाव्याला आपण उपस्थित आहात आणि सातत्याने तीन वर्ष तीन वेळा आपण मला या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी दिली आणि मातंग समाजाच्या पाठिंब्या आणि समाजातल्या सगळ्याच घटकांना एकत्र घेऊन आपण सगळ्यांनी काम करत आलोय आणि या समाजाचं या देशाच्या जडणघडणीत आणि उभारणीत फार मोठं योगदान राहिलेलं आहे. अण्णाभाऊ साठे असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, असे खूप थोर नेते या भारताचे होऊन गेले आणि त्याच्यामुळे आज एक सामाजिक परिवर्तन जे झालं, ती दिशा द्यायचं काम महात्मा गांधींच्या बरोबरीने या सगळ्या युगपुरुषांनी दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याच विचारांना पुढे घ्यायचं काम आम्ही सगळे करतोय.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.